नमस्कार, मी informationl queen तुमचं स्वागत आहे माझ्या लाडक्या youtube चॅनलवर. तर आज आहे अण्णाभाऊ साठे यांची पुण्यतिथी. चला तर मग अण्णाभाऊ साठे यांच्याविषयी थोडीफार छानशी माहिती जाणून घेऊया. कल्पनेच्या भराऱ्या मला मारता येत नाही, त्या बाबतीत मी तळ्यातला बेडूक आहे. मी जे जगलो, जे अनुभवलं ते मी लिहितो. अण्णाभाऊ साठे स्वतःची ओळख कशी करून देत असत. अण्णाभाऊ हे एक प्रतिभावान व्यक्ती होते, म्हणून अण्णाभाऊंची ओळख करून देताना त्यांना एकाच पैलूने बघणं फार अवघड आहे. एखाद्या हिरेला अनेक पैलू असते, तसेच अण्णाभाऊंचंही आहे. एकाच वेळेला विपुल लेखन करणारे अण्णाभाऊ, दुसऱ्या बाजूला स्टेज गाजवणारे शाहीरही आहेत. तमाशाचे लोकनाट्यात रूपांतर करणारे प्रतिभावंत आहेत. तसेच साहित्यिक, कुशल संघटक, न कलाकार, दांडपट्टा फिरवणारे उत्तम खेळाडू, अभिनेता, निष्ठावंत कार्यकर्ता असे अनेक पैलू त्यांच्या व्यक्तिमत्वात दिसतात. हे सगळे पैलू मिसळून तयार होणारे रसायन म्हणजे अण्णाभाऊ साठे आहेत. अण्णाभाऊंचं खरं नाव तुकाराम, खरं म्हणण्यापेक्षा बालपणीचं नाव. त्यांच्या वडिलांचं नाव भाऊ साठे. कालांतराने अण्णांचे लहान भाऊ बहीण त्यांना अण्णा म्हणू लागले, त्यामुळे अण्णांचे साथीदारही त्यांना अण्णाभाऊ म्हणू लागले. लहानपणापासूनच अवलिया असणाऱ्या अण्णांनी 1.5 दिवसाच्या वर शाळेचं तोंडही पाहिलं नाही. पण याचा अर्थ असाही नाही की अण्णाचं शिक्षण थांबलं. मुंबईत आल्यावर अण्णा रात्र शाळेत राहिले. शिक्षणाची अथांग प्रेरणा असणाऱ्या अण्णाभाऊंनी दुकानाच्या पाट्या वाचायला सुरुवात केली. कम्युनिस्ट चळवळीतील साथीदारांनी अण्णांना शिकवलं. फेरीवाल्याची कामं करता करता ते गुजराती मूक चित्रपट पाहत, या चित्रपटांच्या कॅप्शन पाहत वाचण्याच्या धडपडीतून ते साक्षर झाले. शाळेतलं एका चौकटीतलं शिक्षण जरी त्यांनी घेतलं नसलं तरी जीवनाच्या पाठशाळेत अण्णाभाऊंनी अक्षर गिरवले. अनुभवांनी सक्षम होता होताच ते साक्षर झाले. कादंबरी, लोकनाट्य, नाटक, पटकथा, लावणी, पोवाडे, प्रवास वर्णन अशा वेगवेगळ्या साहित्य प्रकारातील लेखन केलेले ख्यातनाम मराठी साहित्यिक म्हणजे अण्णाभाऊ साठे. त्यांचे संपूर्ण नाव हे तुकाराम भाऊराव साठे, परंतु सगळे त्यांना अण्णाभाऊ साठे म्हणूनच ओळखतात. 1 ऑगस्ट 1920 रोजी सांगली जिल्ह्यातील वाटेगाव येथे उपेक्षित समजल्या जाणाऱ्या मातंग समाजात अण्णाभाऊ यांचा जन्म झाला. त्यांच्या वडिलांचे नाव भाऊराव तर आईचे नाव वालबाई असे होते. साठे एका मांगदलित समाजामध्ये जन्मलेले व्यक्ती होते. त्यांचे लेखन सामाजिक आणि राजकीय दृष्ट्या कृतिशीलतेवर आधारलेले होते. अण्णाभाऊ साठेंचे पोवाडे आणि लावणी यांसारख्या लोककथात्मक कथा शैलीच्या वापराने लोकांमध्ये ते लोकप्रिय बनले आणि त्यांचे कार्य अनेक समुदायांपर्यंत पोहोचण्यास मदत झाली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या झुंजार लेखणीला अर्पण केलेल्या फकीरामध्ये साठेंनी आपल्या समुदायाला पूर्ण भुखमरीपासून वाचवण्यासाठी ग्रामीण रूढीवादी प्रणाली आणि ब्रिटिश शासनाच्या विरुद्ध विद्रोह करणाऱ्या नायक फकीराला चित्रित केले. नायक आणि त्यांच्या समुदायाला नंतर ब्रिटिश अधिकारीद्वारे अटक आणि छळ दिला जातो आणि अखेरीस फकीराला फाशी देऊन ठार मारले जाते. अण्णाभाऊंच्या साहित्यात त्यांची कथा कादंबरीची निर्मितीही ठळकपणे नजरेत भरते. जिवंत काडतूस, आबी, खुळवाडी, बरबाद्य कंजारी, चिरानगरीची भूत, कृष्णाकाठच्या कथा हे त्यांचे काही कथासंग्रह. त्यांनी 35 कादंबऱ्या लिहिल्या. चित्रा ही त्यांची पहिली कादंबरी. त्यानंतर त्यांनी 34 कादंबऱ्या लिहिल्या. त्यात फकीरा, वारणेचा वाघ, चिखलातील कमळ, रानगंगा, माकडीचा माळ, वैजयंता यासारख्या कादंबऱ्यांचा समावेश होतो. त्यांच्या फकीरा ह्या कादंबरीला महाराष्ट्र शासनाचा पुरस्कार मिळाला. चला तर मग आजच्या व्हिडिओ पुरते एवढेच. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा एकदा भेटू एका नव्या व्हिडिओ सोबत व एका नव्या माहिती सोबत. हर हर महादेव बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय.